तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सध्या नवी मुंबईतील सिडकोची जी काही आगामी सोडत आहे त्या सोडती संदर्भात आपण वेगवेगळ्या बातम्या पाहतोय, वेगवेगळ्या अफवा पाहतोय, वेगवेगळ्या बाबी पाहतोय, की जेणेकरून ही जी काही आगामी सोडत आहे नेमका ती कधी येणार आहे हा प्रश्न केला जातोय. अनेकदा असंही स-, समजलं होतं की पंधरा ऑगस्टला ही लॉटरी जाहीर होईल किंवा गणेशोत्सवाच्या मुहूर्तावरती लॉटरी जाहीर होईल असं आम्ही सुद्धा अनेकदा सांगितलं होतं. पण आता आम्ही, अ, एक कन्फर्म माहिती घेण्याचा प्रयत्न केला. साधारणतः जे काही सिडकोतून म्हणा किंवा जे काही गृहनिर्माण विभाग आहे त्याच्याकडून आम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर काही महत्त्वाच्या बाबी आम्हाला निदर्शनास आलेल्या आहेत आणि त्या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, ज्यावेळेस, अ, सिडकोच्या आगामी लॉटरी संदर्भात जे काही प्राईम लोकेशनची लॉटरी आहे म्हणजे वाशी, जुईनगर, अ, घा-, खारघर, मानसरोवर, तळोजा, द्रोणागिरी, कळंबोली, पनवेल या ठिकाणी जे काही घरांचं काम सुरू आहे त्याच्या संदर्भात आग-, आग-, आगामी लॉटरी लवकर जाहीर केली जाणार आहे असं आपण पाहिलेलं आहे. पण आता या संदर्भात जे काही माहिती मिळते मित्रांनो, ती माहिती अशी मिळते की जे काही घरांची लॉटरी आहे ती काही कारणास्तव थांबवण्यात आलेली आहे. आता काही कारणास्तव म्हणजे आपण याच्या संदर्भात अनेकदा बघितलेलं आहे की जो काही टेंडरचा वाद आहे, जे काही कॉन्ट्रॅक्ट दिले जा गेलं आहे लॉटरीसाठी, म्हणजे घरांची विक्री करणे, घरांचं मार्केटिंग करणे, घरांची प्रोसेस करणे, डॉक्युमेंटेशन करणे, याच्यासाठी वेगळ्या कंपनीची स्थापना करण्यात आलेली आहे. कंपनीला हे टेंडर देण्यात आलेलं आहे. परंतु याच कॉन्ट्रॅक्टवरून आता कुठेतरी वाद निर्माण झाला होता आणि हा वाद निर्माण झाल्यामुळं ही जी काही प्रोसेस आहे ती थांबलेली होती. आता याचा प्रस्ताव जो काही सिडकोने त्याचा अहवाल राज्य शासनाला सुपूर्द केलेला आहे. आता त्याच्यावरती राज्य शासनाकडून जो काही निर्णय येणं आवश्यक होतं तो निर्णय अद्यापही आलेला नाही. जे काही टेंडर, जे काही कॉन्ट्रॅक्ट घरांच्या विक्रीसाठी खाजगी कंपनीने दिले होतं त्याच्यावर जो काही वाद होता तो वाद आता राज्य शासनाच्या कोर्टामध्ये आहे. याच्यावरती अद्यापही कुठलाही तोडगा किंवा कुठलाही निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आलेला नाही आणि त्याच्यामुळे कुठेतरी जी काही आगामी सिडकोची लॉटरी आहे, जी काही आगामी प्राईम लोकेशनची लॉटरी आहे, स्टेशनच्या कोटफोर्ट एरियातील लॉटरी आहे, त्या घरांच्या लॉटरी मात्र अजून काही काळ तुम्हाला वाट पाहावी लागणार असल्याचं समजलेलं आहे. म्हणजे एकंदरीत जोपर्यंत हा अहवाल, राज्य शासनाचा अहवाल किंवा त्याच्यावरती निर्णय होत नाही तोपर्यंत ही लॉटरी जाहीर केली जाणार नाही असंही कुठेतरी समजलेलं आहे. आता महत्त्वाचं मित्रांनो, याच्या संदर्भात आपण जे काही आग-, अगोदर व्हिडिओज बनवले, मागच्या पंधरा ऑगस्टला सुद्धा ही लॉटरी ऑलमोस्ट जाहीर झाली होती, त्याची माहिती पुस्तिका तयार होती, त्याची सगळी माहिती तयार होती, नियम सगळी माहिती त्यांनी पब्लिश केलेली होती, फक्त अधिकृतरित्या घोषणा केली नव्हती आणि म्हणून ती घोषणा करण्याच्या अगोदरच ती लॉटरी पुन्हा ड्रॉ विथड्रॉ करण्यात आली, तिला मागे घेण्यात आल्याचं आपण पाहिलेलं आहे. आता म्हणून अनेक ठिकाणी सिडकोची घरे ही ऑलरेडी तयार झालेली आहेत आणि ही तयार घरे पडून असल्याने त्याचा सुद्धा आर्थिक भुर्दंड हा सिडकोवरती पडणार आहे आणि जर हा आर्थिक भुर्दंड सिडकोवरती पडला तर ऑब्व्हियसली घरांच्या किमतीमध्ये वाढ होणार आहे आणि घरांच्या किमतीमध्ये जर वाढ झाली तर ऑब्व्हियसली त्याचा भुर्दंड हा घर घेणाऱ्या ग्राहकावरतीच पडणार आहे. आणि म्हणून लवकरात लवकर सिडकोने या घरांची सोडत जाहीर करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून करण्यात येत आहे, ग्राहकाकडून करण्यात येत आहे. कारण आपण पाहिलं मित्रांनो की बऱ्याच ठिकाणी घरांचं काम वेगाने सुरू आहे आणि काही दिवसामध्ये येणाऱ्या पाच ते सहा महिन्यात अनेक घरे ही रेडी टू मूव्ह होणार आहेत. बऱ्यापैकी घरे ही बांधून तयार आहेत. साधारणतः पंचवीस हजार घरे ही रेडी टू मूव्ह होतील काही दिवसामध्ये असं कुठेतरी सांगण्यात आलेलं असल्यामुळं आता जेवढ्या लवकर याची लॉटरी काढली गेली तेवढ्याच लवकर सिडकोला आर्थिक फायदा होऊ शकतो आणि मग पुन्हा त्याचा परिणाम सिडकोच्या घरांच्या विक्रीवरती होऊ शकतो. म्हणून हे हे सगळं लॉजिक लक्षात घेऊनच सिडकोने शक्य तेवढ्या लवकर या घरांची लॉटरी जाहीर करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पाहूया नेमकं राज्य शासनाचा निर्णय कधीपर्यंत येतो आणि कधी या सिडकोची लॉटरी जाहीर होते. कारण कारण पंधरा ऑगस्टला ही लॉटरी जाहीर होईल असं बोललं जात होतं, पण पण आता मात्र पंधरा ऑगस्टला होणार नाही, पण ते आता पुढे जाऊ शकते. जोपर्यंत हा निर्णय येणार नाही तोपर्यंत लॉटरी जाहीर होणार नाही. आता एकच अपेक्षा आहे मित्रांनो की पंधरा ऑगस्ट गेला, आता गणेशोत्सवाचं गणेशोत्सवाला सुद्धा होईल का नाही हे सुद्धा सांगू शकत नाही, पण आता अपेक्षा करू शकतो की दिवाळीच्या आसपास कुठेतरी याची लॉटरी काढली जाईल जर हा निर्णय वेळेत झाला तर. सध्या मित्रांनो अनेक अफवा पसरवल्या जात आहेत की सिडकोची लॉटरी आलेली आहे, तुम्हाला आम्ही घर लावून देतो, तुम्हाला आम्ही घर मिळवून देतो, अमुक अमुक रक्कम दिली तर तुम्हाला पहिलं आम्ही घर मिळवून देतो, अशा अनेक अफवा पसरवल्या जात आहेत. पण लक्षात घ्या, येणारी सिडकोची लॉटरी ही सिलेक्ट माय CIDCO होम या नावाने येणार आहे. ज्यांना ज्यांना इच्छा आहे, जे जे लवकर लवकर फॉर्म भरतील त्यांना त्या ठिकाणी घरे मिळणार आहे. तुम्हाला कुठेही सेटिंग लावायची गरज नाही, तुम्हाला कुणालाही भेटण्याची गरज नाही. आणि म्हणून कुठेतरी आगामी सिडकोच्या लॉटरीसाठी कुणीही कुणासोबत आर्थिक व्यवहार करू नये आणि त्याशिवाय कुण कुणीही आपली कागदपत्रे ही कुणालाही सुपूर्द करू नये. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.